गुड मॉर्निंग फ्रेंड्स, आत्ता आपण आलेलो आहोत इथे प्लॉटवर आणि मला एक सांगायचं आहे तुम्हाला की जसं खूप जणं पाहिले असेल की एजंट राहते आणि एक मिलिनियर एजंट राहते. एक पर्सेंट असे लोक राहते जे रिअल इस्टेटमध्ये खूप जास्त पैसा कमवते, महिन्याच्या टेन लॅक तक कमवते. पण तुम्ही बघितले असेल जे नॉर्मल व्यक्ती आहे ते त्यांची विचारशक्ती आणि मिलिनियर लोकांची विचारशक्ती आणि रणनीती खूप वेगळी राहते. त्याच्यापायी त्यांनी तेवढा पैसा कमवते. तर पहिले आपला माइंडसेट करा लाग चेंज करायला लागणार, कारण की जसं तुमच्याजवळ आत्ता माइंडसेट आहे तो माइंडसेटनं तुम्हाला बिलकुल होणं होऊच नाही शकत. तर मला म्हणायचं आहे की अगर तुम्ही रिअल इस्टेट एजंट बनायची प्रयत्न करत असेल या मिलिनियर बनायची कोशिश करत असेल तर रिअल इस्टेट एक असा बेस्ट वे आहे जे तुम्ही बनू शकते. तर आता मला म्हणायचं आहे की जे रिअल इस्टेटमध्ये एजंट आहे, तुमची संगत कोणासोबत आहे? अगर तुमचे असे मोठ्या लोकांसोबत संगत आहे जे ऑलरेडी मिलिनियर आहे तर तुम्ही दहा पट जास्त पैसा कमवू शकते, कारण की त्यांच्याजवळून शिकून. तर तुमची सराउंडिंग तुम्हाला माहीत पाहिजे. आणि दुसरी गोष्ट हे की अगर तुमची सराउंडिंग माहीत झाली तर तुम्हाला हे माहीत पाहिजे कशा प्रकारे वर्क केल्या जाते. तुम्ही नेटवर्किंग बनवायची कोशिश करा, नेटवर्क बनवा. अगर तुम्ही नेटवर्क बनवले तर तुम्हाला आणखी चांगला म्हणजे रिस्पॉन्स येणार. आणि जे नेटवर्क बनवल्यावर जे ओल्ड एजंट आहे त्यांना सोडू नका, त्यांच्याशी लीड जनरेट करायचा प्रयत्न करा. त्यांना जास्त म्हणजे तुम्ही बोलू शकता की तुमच्याजवळ काही लीड्स आहे का या काही आहे का तुमच्याकडे जे तुम्ही मला देऊ शकता, आणि जसं तुम्ही देऊ शकता तर मला द्या. आणि तुम्ही त्यांना म्हणजे पर्सेंटेज बी वाढू शकता त्यांच्याशी. अगर तुम्हाला माइंडसेट अगर तुम्हाला चेंज करायचं राहिलं तर तुम्हाला लर्निंग हमेशा शिकत राहणं बहुत गरजेचं आहे. अगर तुम्ही शिकत राहत असेल की बुका थ्रू, आपला माइंडसेट थ्रू, तर तुमच्याजवळ ऑलरेडी तुमच्याजवळ ह्या ब्रेनमध्ये ब्रह्मांड आहे, ह्या ब्रह्मांडमध्ये सगळं काही अवेलेबल आहे, तुम्हाला सिर्फ तिथून खोजायचे आहे, ठीक आहे. आणि एक वेळा तुम्ही खोजले तिथून तर तुम्हाला ते भेटन जे त्यांना मिळालं, ठीक आहे. आणि अगर तुम्ही महिन्याच्या पैसा कमवायचा असेल या महिन्याच्या तीस चाळीस हजार आले बस ओके, तर तुम्ही तेवढी जनरेट नाही करू शकणार पैसे, कारण की तुम्हाला मोठा विचार करावा लागणार, तेव्हा जाऊन तुमची मोठी नर रणनीती पैदा होणार या म्हणजे बनणार, ठीक आहे. तर जितके पण जे the real estate real est the millionaire real estate agent Carey नावाची बुक आहे, तर तिथं जाऊन तिथं एकच म्हटलं आहे की अगर तुम्ही त्याच्यात म्हणजे इन्व्हेस्ट करत आहे, म्हणजे नाही का आपला टाईम इन्व्हेस्ट करताय, तर तुम्ही विचार मोठा ठेवा. नाही तर काय होते, एक तर तुम्ही ड्युटी करा तरी तेवढाच पैसा भेटणार आहे, तेवीस स्थायी इन्कम भेटणार आहे. पण इथं तुम्ही कमी विचार करून येत असेल रिअल इस्टेटमध्ये तर बिलकुल नको या. तुम्हाला एक बिग ड्रीम घेऊन या लागणार, बिग थॉट घेऊन या लागणार आणि अगर रिअल इस्टेटमध्ये उतरायचे आहे तर तुमची पुढची पिढी बी सुधारणं सुधरण याची गॅरंटी आहे. अगर तुमची पिढी सुधरवायची असेल पुढची, तर तुम्ही ह्या सेक्टरमध्ये उतरू शकता रिअल इस्टेटमध्ये. आणि मा नंबर वरता आहे, कोणाला पण माझ्याशी जुडायचं असेल तर जुडू शकता आणि ज्याला पण म्हणजे बोलायचं आहे तो बोलू शकता. आणि जसं तुम्हाला सांगतो मी, त्या बुकात खूप काही असे पॉसिबिलिटी देऊन आहे जो सामान्य व्यक्तीपासून मिलिनियर कसं बनते याच्यापर्यंत तिथं सांगण्यात येत आहे. तर मिलिनियर माइंड बुक एक वेळा रीड करा आणि तिथं जे जे कॉन्सेप्ट तिथं दिलेले आहे ते वाचा. आणि मी काही काही पॉईंट्स तुमच्याशी शेअर करत राहणार, तर हा चॅनलशी जुडा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. ज्याला हे इन्फॉर्मेशन नीड आहे त्यांना शेअर करा. आणि मी सांगतो ना, नक्की तुमची म्हणजे एक चांगला माइंडसेट बनणार आणि लर्निंग कधीच नको सोडा, ठीक आहे. तर आता आपल्याला एक असंच एक व्यक्ती होते अमेरिका टेक्सासमध्ये, तिथं त्या मिलियनर माइंडमध्ये दिलेलं आहे की त्यानं काय केला की जे आपला म्हणजे म्हणजे नवीन रणनीती आणला त्यानं, नाही का, जे जी महिला होती ग्रुप त्यां त्यांच्या ग्रुप बनवला. खूप जण महिलांना पहिले म्हणजे तेवढं रिअल इस्टेट एजंट नाही बनवत होतं, पण आजच्या डेटमध्ये त्यांच्यासारखे शिस्त, ठीक आहे, बायामध्ये जे शिस्त आहे, जे नियमित आहे ते पुरुषात दिसत नाही, ते कुठंतरी म्हणजे आपला करत राहते. पण एक गोष्ट अशी आहे की अगर तुम्ही ते म्हणजे ते तर हे चांगलं आहे की बायाचा ग्रुप बनवला आणि त्यांनी म्हणजे त्यांच्या थ्रू त्यांनी काम केलं, कारण की ते किचनमध्ये बी जाऊ शकते, ते बायांसोबत बोलू शकते आणि इमोशन टच क्रिएट होते. जसं की आता तुम्ही डायरेक्ट क कस्टमरला म्हणजे कस्टमरच्या डायरेक्ट किचनमध्ये जाताय आणि त्यांच्याशी संवाद करताय, तर कसं ते त्यांनी जे पुरुष आणि महिला, तर महिला महिलाच तर कन्व्हे कन्व्हिन्स करू शकते पुरुषाला, तर तर बस. आणि सगळ्याची नीड आहे घर, तर बिलकुल याच्याजवळ ध्यान द्या आणि तुमच्या बिलकुल सक्सेस होणार बिझनेस. आणि अगर कोणाला जुळायचं असेल तर संपर्क आहे वरता, जुळू शकता माझ्याशी. आणि आपण मी चंद्रपूरमध्ये वर्क करतो. शेवटपर्यंत बघला असेल तर धन्यवाद आणि या आणि आपण खूप काही करू शकतो. धन्यवाद.